नमस्कार, न्यूज दर्पण मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बिगर शेतकरी सातबारा संघटनेचे अध्यक्ष जगदीश कुमार इंगळे यांच्या वतीने दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय मालेगाव येथे स्मरण निवेदन देण्यात आले. राजाराम तुळशीराम पवार व इतर भामटवाडी येथील ग्रामस्थ यांनी स्वयंघोषणापत्रानुसार पटवारी शेतीच्या अतिक्रमित जमिनीचा अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्याची मागणी केली. यामध्ये भामटवाडी येथील गट क्रमांक पंधरामध्ये शेतीसाठी कब्जा असून दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातही जीवनावश्यक जिन्नसांची पेरणी करण्यात आली होती. महसूल अधिकारी कर्तव्यदक्ष पटवारी मार्फत पंचनामा निरीक्षण, प्रत्यक्ष मौका पाहणी करून जमिनीच्या कब्जाधारकांच्या क्षेत्रफळासह अहवाल सादर करण्याचे निर्देश द्यावेत, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
खरोखर यांनी जमीन पेरली की नाही पेरली, यांच्या जमिनीमध्ये एकूण क्षेत्रफळापैकी किती जमीन पेरली याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम सतराप्रमाणे अहवाल बनवणे अपेक्षित असताना सुद्धा इथलचे आर सी वन, ज्या आर सी वन आहेत त्यांनी डायरेक्ट यांचे प्रकरण खारिज केले. खारिज केल्याच्या नंतर सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी आम्ही संपर्क करून याच्यामध्ये खारिज करण्याची कोणतीही तरतूद नाही म्हणून त्यांना पुन्हा आम्ही एक स्मरणपत्र दिलं. तात्काळ त्यांनी आमच्या आदिवासी आंध समाजाच्या कब्जात असलेल्या ज्या जमिनी आहेत त्याचा पंचनामा, त्याचा स्थळ निरीक्षण, त्याचा मोका पाहणी, त्याची वस्तुस्थिती दर्शक अहवाल आणि एकूण क्षेत्रफळापैकी किती जमीन आमच्या लोकांच्या कब्जात आहे त्याचा अहवाल आमच्या लोकांच्या बयानाप्रमाणे बनवावा, अशा पद्धतीचं स्मरणपत्र आमच्या राजाराम तुळशीराम पवार यांनी आमच्या बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ इंगोले, तालुका अध्यक्ष रविभाऊ गवई यांच्या नेतृत्वात पुन्हा आम्ही इथं निवेदन सादर केलेलं आहे.